नमस्कार. आज आपण एका अशा ठिकाणाबद्दल बोलणार आहोत जे केवळ एक तीर्थक्षेत्र नाहीये, तर अनेकांसाठी एक आव्हान आणि श्रद्धेचं प्रतीक आहे, केदारनाथ.
हो, बरोबर. भगवान शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक. खूप महत्वाचं स्थान आहे हे.
आणि कुठे आहे? उत्तराखंडच्या हिमालयात, मंदाकिनी नदीच्या अगदी काठावर. उंची तर तब्बल तीन हजार पाचशे त्र्याऐंशी मीटर.
हां, म्हणजे बऱ्यापैकी उंचीवर आहे.
हो ना. तर आज आपण जरा या मंदिराचा इतिहास, त्याची ती खास बांधकाम पद्धत जी म्हणतात आठशे वर्ष जुनी आहे, आणि मुख्य म्हणजे दोन हजार तेराच्या त्या मोठ्या पुरात ते कसं वाचलं यावर बोलूया.
आणि हो, तिथे कसं जायचं, कधी जायचं, काय तयारी करायची हे पण महत्वाचं आहे, त्यावरही बोलू.
नक्कीच. सुरुवात कुठून करायची? नावापासून. केदार म्हणजे शिव, बरोबर?
हो, केदार हे शिवाचंच एक नाव आणि याचा संबंध थेट महाभारताशी जोडला जातो.
अच्छा, अ, ती पांडवांची गोष्ट ना, की युद्धानंतर पापांपासून मुक्तीसाठी ते इथे आले होते तप करायला.
अगदी तीच गोष्ट. यामुळे या जागेला एक वेगळं म्हणजे आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झालंय.
बरोबर. पण फक्त आध्यात्मिकच नाही, याचं बांधकाम पण खूप विशेष आहे असं ऐकलंय. आठशे वर्ष जुनं म्हणतात.
हो, साधारण आठशे वर्षांहून जुनं मानलं जातं. असं म्हणतात की आठव्या शतकात आदिशंकराचार्यांनी याचा जीर्णोद्धार केला किंवा पायाभरणी केली.
आणि बांधकाम कशाचं आहे? दगडी आहे हे माहितीये, पण त्यात काय खास आहे?
खास असं की हे मोठमोठ्या ग्रॅनाईट दगडांमध्ये बांधलंय, इंटरलॉकिंग पद्धतीने.
म्हणजे?
म्हणजे दगड एकमेकांमध्ये असे काही बसवले आहेत की त्यांना जोडायला सिमेंट किंवा चुना, लोखंड असं काही वापरलेलंच नाहीये.
काय सांगताय! सिमेंट किंवा लोखंड नाही? मग इतकी वर्ष ते टिकलं कसं, खास करून दोन हजार तेराच्या प्रलयात?
बरोबर, हाच तर तो थक्क करणारा भाग आहे. दोन हजार तेरामध्ये जो महापूर आला, काय भयंकर होता तो. आजूबाजूची अक्षरशः सगळी बांधकामं वाहून गेली, कोसळली.
हो हो, आठवते ते. खूप भयानक दृश्य होती.
पण हे मुख्य मंदिर ते उभं राहिलं आणि यामागे एक म्हणजे अ, चमत्कारच म्हणतात लोक.
कोणता चमत्कार?
पुराच्या पाण्याबरोबर एक प्रचंड मोठी शिळा, एक भला मोठा दगड वाहत आला आणि तो मंदिराच्या बरोबर मागच्या बाजूला येऊन अडकला.
अरे!
आणि त्या शिळेमुळे पुराच्या पाण्याचा मुख्य प्रवाह दुभंगला गेला आणि मंदिराचं संरक्षण झालं.
म्हणजे एका दगडाने मंदिर वाचवलं? खरंच अविश्वसनीय आहे हे.
हो ना, म्हणूनच म्हणतो, निसर्गापुढे आपण काहीच नाही, पण कधीकधी असाही अनुभव येतो.
खरंय. अच्छा, मग इतक्या उंचीवरच्या या जागे पोहोचायचं कसं? म्हणजे मार्ग काय आहेत?
बरेच पर्याय आहेत तसे. म्हणजे जर विमानाने विचार केला तर डेहराडूनचं जॉली ग्रांट एअरपोर्ट जवळ आहे, साधारण दोनशे तीस किलोमीटर.
आणि ट्रेनने?
ट्रेनसाठी ऋषिकेश स्टेशन, ते सुमारे दोनशे पंधरा किलोमीटरवर आहे.
पण या दोन्ही ठिकाणांवरून पुढे गाडीनेच जावं लागतं सोनप्रयागपर्यंत.
अच्छा, सोनप्रयाग. तिथपर्यंत आपली वाहनं जातात. मग पुढे?
सोनप्रयागहून पुढे गौरीकुंडपर्यंत शटल टॅक्सी किंवा जीप सेवा आहे. साधारण पाच किलोमीटरचा रस्ता आहे तो.
आणि तिथून खरी चढण सुरू होते.
हो, गौरीकुंडपासून केदारनाथ मंदिरापर्यंतचा ट्रेक आहे साधारण सोळा ते अठरा किलोमीटरचा.
बापरे, सोळा अठरा किलोमीटर! किती वेळ लागतो साधारण?
आता हे प्रत्येकाच्या चालण्यावर अवलंबून आहे, पण साधारण सहा ते दहा तास लागतात. चढण आहे, त्यामुळे थोडा दम लागतोच.
हां, म्हणजे ज्यांना चालणं शक्य नाही त्यांच्यासाठी काही सोय आहे की नाही?
आहे ना, घोडा, खेचर मिळतात, पालखी किंवा डोलीची पण सोय आहे. त्यामुळे ज्यांना चालवत नाहीत किंवा वयस्कर लोक आहेत ते याचा वापर करू शकतात.
आणि हेलिकॉप्टर पण आहे ना?
हो, अगदी. फाटा, गुप्तकाशी, सिरसी अशा काही ठिकाणांवरून हेलिकॉप्टर सेवा पण आहे. त्याने अगदी वीस पंचवीस मिनिटात पोचता येतं थेट मंदिराच्या जवळ.
बरं, म्हणजे पर्याय आहेत, पण जायचं कधी? म्हणजे वर्षातले कोणते महिने योग्य आहेत?
हे महत्वाचं आहे. मंदिर फक्त मे ते साधारण दिवाळीपर्यंत, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत उघडं असतं.
अच्छा, म्हणजे वर्षातले सहा सात महिनेच.
हो, कारण बाकीच्या वेळी तिथे प्रचंड बर्फ असतो, इतका की रस्ते बंद होतात आणि दर्शन शक्य नसतं.
मग अ, हिवाळ्यात पूजा कुठे होते?
हिवाळ्यात देवाची मूर्ती उखिमठ नावाच्या ठिकाणी आणली जाते आणि तिथे पूजा होते.
ओके. आणि तयारी काय करायला हवी? उंचीवर जायचं म्हणजे काहीतरी लागत असेलच.
नक्कीच. एकतर उंची जास्त असल्याने हवा विरळ असते, ऑक्सिजन कमी असतो. तर ज्यांना श्वसनाचा त्रास आहे त्यांनी विशेष काळजी घ्यायला हवी, डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
बरोबर. आणि इतर तयारी?
उबदार कपडे खूप महत्वाचे, कारण हवा कधीही बदलू शकते. दिवसा ऊन असलं तरी रात्री किंवा पाऊस आला तर खूप थंडी वाढते. चांगले ट्रेकिंग शूज, पावसापासून बचावासाठी रेनकोट किंवा जॅकेट आणि अर्थातच आपली गरजेची औषधं.
हां. आणि राहण्याची वगैरे सोय? बुकिंग कसं करायचं?
गौरीकुंड आणि केदारनाथ मंदिर परिसरात धर्मशाळा, हॉटेल्स, टेंट्स उपलब्ध आहेत, पण गर्दीच्या वेळी आगाऊ बुकिंग करणं चांगलं. यासाठी I R C T C किंवा उत्तराखंड सरकारची जी पर्यटन संस्था आहे जी एम व्ही एन, त्यांच्या वेबसाईट्स उपयोगी पडतात. हेलिकॉप्टरचं बुकिंग पण ऑनलाईन होतं.
म्हणजे एकंदरीत ही यात्रा केवळ शारीरिक नाही, तर मानसिक आणि आध्यात्मिक तयारीची पण मागणी करते. तो इतिहास, ते बांधकाम, तो दोन हजार तेराचा अनुभव आणि तो ट्रेक, सगळंच विलक्षण आहे.
अगदी. श्रद्धा आणि शारीरिक क्षमतेची कसोटी पाहणारा हा प्रवास आहे.
आणि जाता जाता ती दोन हजार तेराची घटना, त्या शिळेने मंदिर वाचवलं, हे ऐकल्यावर खरंच निसर्गाची ताकद आणि त्याचवेळी मानवी श्रद्धा आणि रचना यांचा काय संबंध आहे यावर विचार करायला भाग पाडतं.
बरोबर.
निसर्ग, माणसाने केलेली निर्मिती आणि श्रद्धा यांचं एकमेकांशी काय नातं आहे, कसं ते एकमेकांवर परिणाम करतात, याचं हे एक मोठं उदाहरण आहे, नाही का? विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.